ईद हा मुस्लिम बांधवांचा वर्षातला मोठा सण. या सणाला आवर्जून गोड पदार्थ केला जातो. ईद म्हणजे शिरकुर्मा हे गणित ठरलेलंच असते आणि आता हाच पारंपरिक शिरकुर्मा अगदी सोप्या पद्धतीत कसा बनवला जातो हे जाणून घेऊया स्मिता कापडणे यांच्याकडून.
नमस्कार, मी तुम्हाला आज शिरखुर्मा बनवायला शिकवणार आहे. त्याकरता लागणारं साहित्य: दूध, साखर, शेवया, तूप, फूड कलर, वेलची, मिल्कमेड, काजू, बदाम, मनुके. चला तर मग आपण कृतीकडे वळूया. आता आपण गॅस पेटवून त्यावर एक पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया. जे कट केलेले काजू बदाम आहेत ते थोडेसे परतून घेऊ. गरम झालं की त्यामध्ये आपण शेवया घेऊया. छानसं बघा आता शेवयांना कलर आलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं, जेणेकरून शेवया पातेल्याला चिटकणार नाही. दूध घातलं का पातेल्याला चिटकण्याची शक्यता असते, म्हणून थोडं पाण्यामध्ये त्या शिजवून घ्यायच्या. शिजल्यानंतर मिल्कमेड आहे ते सुद्धा घालावे. मिल्कमेड असं मस्त त्याच्यात मेल्ट झालं पाहिजे. मग जरा गॅस बंद करायचा. बंद केल्यानंतर त्यामध्ये आपण दूध ॲड करूया. चालू गॅसमध्ये दूध ॲड केलं ना तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्याकरता दूध गरम करून ते बंद करून गॅस त्यामध्ये ते दूध ॲड करावं. हे बघा, झटपट आपला असा शिरखुर्मा तयार झालेला आहे.
त्यामुळे ईद निमित्त केलेला शिरकुर्मा म्हणजे चविष्ट मिष्टान्नच होय. News 18 local, Priyanka Jagtap, Mumbai.